मित्रांनो नमस्कार, मी Nepal Narnaware आपल्या यूट्यूब चॅनल सृष्टी ऑनलाईन सेंटरवरती नवीन जाहिरात घेऊन आलो आहे. श्री मारवाडी रा राजस्थान शिक्षण संस्था, राजा नारायणलाल लोधी इंग्लिश स्कूल, लातूर यांच्याकडून ही जाहिरात आलेली आहे आणि लोकमत पेपरला आज ॲड आलेली आहे. तर an innovative स senior secondary C B S C school आहे, सिंगल कॅम्प, लातूर. फोन नंबर दिला आहे त्यांचा झिरो दोन three eight two two one two zero three zero double nine two three five four five six seven two eight A F F number one one three zero three three two I S O recognise certificate institute आहे आणि अप्लिकेशन इन्व्हाइट ते करत आहेत व्हाईस प्रिन्सिपलसाठी. जर तुमची शिक्षण पात्रता असेल M S C, B Ed, post graduate degree in English, B Ed, C T E T pass असेल विथ गुड अकॅडमिक रेकॉर्ड, तुमचं फर्स्ट क्लासमध्ये graduation, B Ed, M Ed, other qualification जर चांगली असेल तर तुम्ही ह्या इंटरव्ह्यूसाठी जाऊ शकता. त्यानंतर पाच वर्षाच्या टीचिंग फील्डमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे आहे. P G T and third year in the post in repu reputed C B S C स्कूलमध्ये तुमचं तीन वर्षाचं तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे आहे. Expected to have sound knowledge and experience of C B S E academic institu functioning. Expected work community commitment of minimum five year. पाच वर्षाचा तुम्हाला अनुभव ह्या क्षेत्रामध्ये पाहिजे. Salary and par government pay, गव्हर्नमेंटच्या रूलप्रमाणे तुम्हाला सॅलरी याच्यामध्ये ते देणार आहेत. तर H R A, E P F as per rule, subsidies, education of two children. जर तुमचे दोन मुले असेल तर त्यांना पण शिक्षणामध्ये सबसिडी ते देणार आहेत. Send your biodata, C V with आठ दिवसाच्या अंदर तुम्हाला आपला बायोडाटा, रिझ्यूम यांच्या मेल I डीवर career at the rate N L E S educated E E D U dot in आणि mail school R N L E dot school at the rate rediffmail dot com यावरती तुम्हाला आपला डा बायोडाटा सेंड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सिलेक्शन करणार आणि मग तुम्हाला ते कॉल वगैरे, कॉन्टॅक्ट वगैरे करणार मेलवर नाहीतर मोबाईल नंबरवरती. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया एक माहिती, ग्रेस गुण. आजपासून दहावीचे दहावीची परीक्षा चालू झालेली आहे, तर त्यामध्ये जर खेळाडू असणार, जिल्हा, विभाग, राज्य, राज राष्ट्रीय स्पर्धेतील सहभाग अथवा प्रा प्रावीण्यासाठी सवलत गुणासाठी केवळ ऑनलाईन अर्ज करणे आहे आणि हे महाऑनलाईन सेंटरवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरणे आहे. ऑफलाईन प्रोसेस नाही मित्रांनो, ऑफलाईन प्रोसेस नाही, ऑनलाईन प्रोसेस आहे. जर तुम्ही जिल्हा जिल्हा लेवलवर खेळ खेळले असाल, राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तुमचा भाग घेतलेले असेल आणि तुमच्याकडे गुणपत्र असणार तर तुम्ही यासाठी ग्रेस, दहावीला जी ग्रेस लागते त्या ग्रेससाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. कोणत्याही ऑनलाईन सेंटरवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि ही सर्वस्वी जबाबदारी जर आपला विद्यार्थी जर खेळामध्ये प्रावीण्य आहे, त्याच्याकडे सर्टिफिकेट आहेत, तर संस्था चालकाची जबाबदारी आहे की त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरून घेणे आणि त्याला ग्रेस मार्क मिळवून देणे. ही संस्था चालकाची सर्वस्वी जबाबदारी आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही जर तुमच्याकडे पण त्याच्यामध्ये कसं आहे की प्रायव्हेट म्हणजे जे वैयक्तिक संबंधी खेळ वगैरे असणार त्याच्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट वगैरे असणार तर ते चालणार नाही. त्याच्यामध्ये जिल्हास्तरीय, विभाग, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्पर्धेतील सहभाग असायला हवा. ठीक आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला लागणार आहे दहावी बारावी परीक्षेचा प्रविष्ट होणाऱ्या राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर सहभाग सहभागी झालेल्या खेळाडू विद्यार्थ्यांना क्रीडा सवलतीचे गुण देण्यासंदर्भात हॉल तिकीट, क्रीडा प्रमाणपत्र, आवश्यक कागदपत्रे ते लागणार आहेत तुम्हाला. हे कोणते ऑनलाईन महा ऑनलाईन सेंटरवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर ही प्रसिद्धीपत्रक आहे एम पी एस सीचे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखन संव संवर्ग नियुक्ती प्राधिकारी निहाय पसंती क्रमांक सादर करण्याबाबत. तर मित्रांनो, तुम्ही जर लिपिक टंकलेखन या पदासाठी अर्ज केला असेल एम पी एस सीमार्फत तर प्री आणि मेन्ससुद्धा पास झाले असणार तर यामध्ये त्यांनी प्रिफरन्स फॉर्म तुम्हाला महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील लिपिक टंकलेखन संवर्ग सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले. प्रस्तुत संवर्गाच्या अधिसूचित नियुक्ती प्राधिकरणीय कार्यालयात पसंती पसंती क्रमांक प्रिफरन्स नंबर विकल्प सादर करण्याकरिता आयोगाच्या M P S C dot G O V dot in संकेतस्थळावरील ऑनलाईन फॅकल्टीज या मे मेनूमध्ये अपॉइंटमेंट अथॉरिटी प्रिफरन्स वेल वेबलिंक उपलब्ध करून देण्यात आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिंक उपलब्ध करून देणे दिली आहे. तर सदर वेबलिंक दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते बारा वाजेपर्यंत दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी तेवीस प पॉईंट तेवीस वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत सुरू राहील. ठीक आहे मित्रांनो. तर उमेदवारांना विविध पद्धतीने प्राप्त पसंती क्रम आधारे अंतिम निकाल शिफारशी संदर्भात पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात येईल. ह्या ज्या काही टर्म अँड कंडिशन आहे, तुम्ही वाचून घ्या आणि ज्यांचा प्री आणि मेन्स असं निघालं आहे लिपिक टंकलेखन संवर्ग या पदासाठी, तर ते आपला प्रिफरन्स फॉर्म भरून घ्या. ठीक आहे मित्रांनो. त्या काही काही गोष्टी तुम्हाला माहीत राहत नाही, त्यामुळे आम्ही यूट्यूब आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला माहिती देत असतो. तर आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला नवीन नवीन अशा अपडेट देत राहू. तर धन्यवाद मित्रांनो.